लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबरचा हप्ता, ज्याची तुम्ही खूप दिवसापासून वाट बघत होतात, त्या ऑक्टोबरच्या हप्त्याबाबत एक नवीन बातमी समोर आली आहे. तर मित्रांनो, ऑक्टोबरच्या हप्त्याचे जे काही 1500 रुपये तुम्हाला मिळतात ते 1500 रुपये तुम्हाला लवकरच मिळणार आहेत. कारण की मित्रांनो, ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी जो निधीची आवश्यकता असते त्या निधीची आता शासनाकडून मंजुरी देण्यात आली आहे आणि त्याविषयीचा सविस्तर शासन निर्णय म्हणजेच GR सुद्धा आता आलेला आहे. वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी 2235 D 767 या लेखाशीर्षाखाली 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टाखाली रुपये 410.30 कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणाली.